ही असा माटी. आज काकींच्या नवीन घरात ब्राह्मण भोजन असा. गणपती पुजतलाय काय?
होय.
नाव पुजलाय ना?
होय, जा ते आतमध्ये जा.
आणि कौंडाळा पण दिल्याने माटी एक कौंडाळा लायतात. नमस्कार, जय शिवराय. मंडळी, चाकरमानी उतारले. कोकणकरांच्या सगळ्यांच्या नजरेत आता बाप्पाच्या येण्याची ओढ निर्माण झालेली असा. मेजून दोनच दिवस रावलेत गणेश चतुर्थीक बाप्पाच्या आगमनाक. तर तशी आमची तयारी पण जंगी चालली आहे. आता बरीचशी कामं करून झालेली असत. तर आज थोडाफार माटी आणि हडेची तडेची स्वच्छता असा आणि बाजारात पण जातले मम्मी. तर चला मग आजचा दिवस बघा कोकणातलं कसं रंगता तो. मंडळी, हिसून पुढचे आता व्लॉग सगळे गणेश चतुर्थीचे असतले. तर कोकणातली ही गणेश चतुर्थी माझ्या व्लॉगमधनं तुम्ही पण अनुभवा. चला मग व्हिडिओवर कंटिन्यू राहा आणि पुढे बघा काय काय होतं आता. बघ. मंडळी, ही असा माटी. तर नाही हो, आंब्याचं टाळ लायलेला हा माटी एक दरवर्षी लायतात नवीन. आता सुकलो तो. तर मंडळी, तुमका सगळ्यांका माहीत असतला कोकणात ना गणेश उत्सव ना फक्त गणपती बाप्पाची मूर्ती स्थापित केली त्यांना गणेश उत्सव होता असं नाही. तर आमच्या कोकणात ना ही जी दिसता हिका माटी म्हणतात. गणपतीच्या ना सगळ्यात वरती मान जो असता ना तो ह्या माटयेक असता. आपल्या पूर्वजांनी ना ह्या माटयेची रचना करून ठेवलेली असतात. तर ही जी माटी असता ना तरी फणसाच्या किंवा सागाच्या झाडापासून बनवतात आणि ह्या माटयेची रचना ना अशी काही असता, बघू शकता. आणि बरोबर गणपतीच्या डोक्यावर असता बघा. आज थोडा पावसाचं प्रमाण कमी असा आणि निमार पडता, बघू शकता. गणपतीक ना असाच निमार पडाने म्हणजे गणेश चतुर्थी मस्त जातली एकदम. तर मंडळी, माती धुवून घेतले मी. आता इसरात ती सुकत ठेवताय आणि आता तुळस धुवूक घेते. तुळस पण खूप खराब झाली आहे आणि आता टाइम पण गावचो ना, तर आता तुळस धुवूक जाऊया आम्ही. तुळशीक आम्ही दिवाळीत कधीतरी काढलं तर आपलं रंग काढतो तुळशीच्या लग्नात, तर सगळं तुळशीक जागमाग नसता. तर ह्या ना काय ह्या कोवता ठेवलेला हा तुळशी. सगळा काय काय उदबत्तीचे काडी बिडी लावलेले ते पहिल्यांदा काढून घेतात. आता दिसली ना झगझगीत स्वरा?
हा.
आता झगझगीत दिसली ना?
होय.
घर रंगायला भारी रंगायला मामा.
गिरी काकान आणि संजय काकान आणि
<laughs> टोपी भारी घातलं रे. सबान तेनाच काढला होय. आता उजाळलो कलर आज. आम्ही बाबा ह्या वर्षी कलर नाही. भट इलो तडे केला नाही. परतो राव, आम्हाला जाऊक दे.
आज काकींच्या नवीन घरात ब्राह्मण भोजन असा. गणपती पुजतलाय काय?
होय.
नाव का पुजलाय ना?
होय, जा ते आतमध्ये जा.
आबा अडे बघ आबा.
फोटो काढतो.
तर काकी अडे रव भाता काय खीर गई खिरी. आणि तडे सगळी जण भाजी बिजी कापतात. बबलू दादाची आईक आणि आमच्या आजी एक इसा आता घोटी भरतलेत. असा नवीन घर ह्या केल्यान की ते आपल्या कोणाच्या तरी नावान घोटी भरली आता.
तांदूळ भिजवू काय बाई? तांदूळ काय भिजवू होते बघ, पाणी नाही पडलं.
ते दुसऱ्याच्या त्याच्यात.
मम्मीनं गणेश चतुर्थीचा बाजार घेऊन दिली हा.
बाजारात पिशवी.
फ्री?
फ्री दिली.
तरी कमी धाडलं मग हे.
हाडलंय मग त्याला ते बॉक्स
तर आता ना माटी बिटी सगळं आमचं झालेलं आहे. हा जरा आता फरश जरा हे धुवून घेऊचे आहोत, पण त्या काकाने टेबल नेलाय आणि त्याच्यामुळे जरा आमचा काम थांबलेला नाही गो बायू. तर आता ह्या साफ करूचा दाखय. तर मंडळी बाजारात मम्मी गेलेली आणि काकाने कौंडाळा पण दिला नाही. माटी एक कौंडाळाला येतात. तर मंडळी हेका मरगज असं म्हणतात. ह्यो ना आम्ही जेव्हा मकर करतो ते काय ह्यो वापरलो जाता मरगज. तर अशा प्रकारचो असतो, झाडांवर असता हिरव्या कलरचो. त्याच्यानंतर ते काय सुकायला जाता. तर तर ह्या सगळा मकराचं सामान असा, ह्याच्यात फुलं वगैरे आणून ठेवले मी. ह्या वर्षी जरा वेगळं मकर करतलं आणि ह्याच्यात बाकीची फुलं असत. तर मंडळी मकराचं व्लॉग ना उद्या तुमच्यापर्यंत पोचातच. तर आमच्या आतवानी येतात, मुंबईकरा उतारतात चाकरमणी सगळे. तर मम्मी राणीसाठी आमच्या कोमचे फ्राय करता. तर मी आता तव घेऊन जाते पाटलाराक.
चुली ठेव तोपर्यंत मी येतोय.
तर मम्मी निसना कोमच्यांका रवो लावून फ्राय करता. काय गे?
बेसनपेक्षा हे बेसन लावून तळतो ना, त्याच्यापेक्षा हे बरे रव लावून कुरकुरीत लागतात फ्राय केलं काय.
हां, कोकणातलं प्रत्येक सण ना शेण सारवल्यानंतरच रंगात येतात. तर हिसर शान काढलेला.
मंडळी, कसं वाटलं व्हिडिओ आजचं कमेंट करून नक्कीच सांगा. तर आता तयारीत राहा रोज कोकणातले नवीन नवीन व्हिडिओ बघू आणि कोकणातलं ह्यो गणेश उत्सव माझ्यासोबत तुम्ही पण अनुभवा. चला मग उद्या भेटाय, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.